जय हिंद मित्रांनो. बघा, दिलेला प्रश्न हा मीरा भाईंदर पोलीस भरतीला आलेला आहे. तसा हा प्रश्न खूप सोपा आहे, पण हा प्रश्न बघता क्षणी तुम्ही त्याचं उत्तर टिक करून पुढे कसं जायचं हे आपण सांगणार आहोत. बघा, दिलेला प्रश्न काय सांगतो, zero point seven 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 dash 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 हा आवर्ती दशांश अपूर्णांक पी छेद क्यू स्वरूपात कसा लिहाल? तर त्यांनी हा अंक अशा स्वरूपात कसा लिहायचा हे विचारलंय. यात तुम्ही काय करणार, आठाने या सातला भागणार, हे उत्तर येतं का बघणार, सहाने या सातला भागणार, हे उत्तर येतं की हे बघणार, नवाने या सातला भागणार, हे उत्तर येतं की हे बघणार. पण याच्यामध्ये काय होईल, तुमचा वेळ खर्च होईल. आता इथं आपल्याला काय सांगितलंय, आवर्ती दशांश अपूर्णांक. आवर्ती दशांश अपूर्णांकाचा अर्थ असा होतो की हा अपूर्णांक रिपीट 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 होतच जाणार आहे. मग ज्या वेळेला असा अपूर्णांक दिलेला असेल, तुम्हाला बघता क्षणी जर उत्तर उत्तर मारायचं असेल तर दिलेले सात वरती जशाला जसे लिहून घ्यायचे. बघा, हे दिलेले सात म्हणजे इथं सात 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 असेल किंवा आठ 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 असेल किंवा नऊ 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 असेल तर तशाला तसे लिहून घ्यायचे आणि खाली फक्त त्याच्या नऊ लिहायचं, आलं उत्तर. म्हणजे उत्तर क्रमांक सी हे आपलं उत्तर आहे. आता उद्या जर तुम्हाला विचारलं, सांगा रे बोट्ट झिरो पॉईंट आठ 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 dash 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 याला पीक्यू स्वरूपात लिहा, तर तुम्ही काय करणार? चला कमेंटमध्ये सांगा लवकर. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Mangal Academyला फॉलो करा. धन्यवाद.